हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे ना मी लवकर उठले होती, कारण की मला असं वाटलं मला लेबर पेन चालू झाला आहे आणि 5:30 वाजले असताना सगळे झोपलेले होते. आणि मग मी स्वतःहून उठून माझी माझी तयारी करायला लागले होते. ब्रश वगैरे केला, चहा वगैरे घेतला आणि मग मम्मीला ना उठवलं मी. आणि ना रात्र पूर्ण रात्र म्हणजे 2-2:30 वाजल्यापासून मी ना जागीच होते. तर जवळपास 5:30-6 वाजत आलेले असते ना आता. त्यानंतर ना म्हणजे मला अर्धा एक तासाने ना लेबर पेनसारखं फील व्हायचं. मग मला असं वाटलं रिअल लेबर पेन असन, पण ना सगळा पचका झाला. मी उठल्याच्या नंतर सगळं रेडी करून ठेवलं आणि त्यानंतर आणि थोड्या वेळाच्या नंतर मी ना मम्मीला म्हणलं थोडा वेळ मी झोपते, कारण की मला त्रास होतो आहे. आणि झोपल्याच्या नंतर ना मला तशीच झोप लागून गेली आणि मग थोड्या वेळाने लेबर पेन पण बरा झाला होता. तर इकडे उठून ना मी बाहेर आलेली होते आणि ना फर्स्ट टाईम माहेर आल्यावर एवढं लवकर उठले असं मी प्रेग्नन्सीमध्ये. बाहेर मस्त वातावरण झालेलं होतं आणि कालच मी हेअर वॉश केल्यामुळे ना केस विंचरायचे बाकी होते आणि लेट आंघोळ केलेली असल्यामुळे मग ते केस सुकलेले नव्हते, म्हणून मग विंचरलेलेच नव्हते. तर ते आज विंचरत होते, कारण की म्हणलं हॉस्पिटलला जाण्याची वेळ आली ना, थोडं आपण रेडी राहू. आणि जास्त कंटिन्यू पेन नव्हतं होत, त्याच्यामुळं असं काही माझ्याकडं बघून जास्त वाटणार नाही की जास्त लेबर पेन चालू झाला आहे. पण रिअलमध्ये मला आहे ना एक एक अर्धा अर्धा एक तासाने लेबर पेनसारखं फील व्हायचं. म्हणलं हाच लेबर पेन मग कंटिन्यू व्हायला बसला, पण तो काही वेळाने ना थांबून गेला, म्हणजे बंद झाला. नकली लेबर पेन होता. आणि जर खरोखरच लेबर पेन चालू झाला ना तर अर्धा एक तास असं होत असतं. त्यानंतर हळूहळू ना लेबर पेनचं त्रास वाढत जातो आणि काही मिनटांवर येतो, काही सेकंदांवर येतो. आणि कधी कधी लेबर पेन चालू झाला ना तर लवकर ते म्हणजे जी आपण म्हणतो असं कळा येणे, तर ते कळा लवकर बंद होत नाही, जास्त काळ राहतात. तर तो खरा लेबर पेन असतो.
मान की जय.
जय हनुमान की जय.
आज खरंच मंगळवार आहे.
आज ती आहे ना देवीच्या नावाने सगळं लाल लाल करून राहिली अगं. तिच्या रागू नका, रागू नका.
सकाळी कुंकुनी लाल करून
सकाळी एवढा आहे ना इतका कुंकू लावला होता.
रागू नका, ती देवी.
आज तर हनुमान झाली ते.
देवी सारखी करते ती. देवीचंच कुंकू असतं.
इकडं बघ ना, इकडं बघ, दाखव ना.
थांब. जय जय हनुमान.
डायरेक्ट आंघोळ घाल.
जय जय हनुमान.
इथं ना मी राजूला चपाती लाटून देते, कारण तिला बाबाला चपाती द्यायची आहे ना ग.
हा.
किती छान लाटते ना.
लई काम करते अगं वीरा.
तिला लय फास्ट चपाती करायची असते.
लई कामाची बाई.
मोडली ग चपाती, मोडून टाकले. मी देऊ का गोल गोल करून? गोल गोल देऊ करून?
शिव, जेवण करून घे आता, चल.
बोलो ना शिवदादाला जेवायला बोलो. नाही म्हणते हा.
आज मला म्हणतो. नाही का, आता ना मोबाईल पाहून पाहून डोळ्याची ना आता आगच व्हायला लागली, आता झोपूनच घेतो.
खरंच मोबाईल पाहून डायरेक्ट लहान पोरांचे डोळे जाते. नाही शेवढं इथं अशा गोडवाने झोपलाय ना, अच्छा गोडवाने झोपलाय. त्याला जेवायचे नाही का? नाही जेवायचे. षष्टी आज आणि ना मम्मीने तर आरत्या आणि नैवेद्य करून घेतलेले आहे आणि त्याला काहीतरी
त्या आरती पाजायच्या.
आरती पाजाळायला लागतं ना.
हा, आणि ना येळकट येळकट जय मल्हार म्हणायचं. बाबा येते आता.
बस शिव खाली. बाबा आणि शिव पाजळणार.
हा, बाबा आणि शिव आणि वीरा करी ना.
हा, तर ना आज चंपाषष्ठी आहे आणि नाही तर मम्मीने ना नैवेद्य आणि आरत्या बनवून घेतल्या आहे.
घंटी हा.
आता आहे ना आरत्या पाजळायच्या आहे. तर पप्पा दुकानातून आले घरी ते ना. अरे अरे, घंटी वाजवते.
हा.
येळकोट येळकोट जय मल्हार म्हणायचं.
बाबू. ते ड्रायव्हर कुठं लोटा? स्टेटसला.
बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट.
शिवडा हात लाव बाबा.
महादेव चिंतामणी.
धर असं खालून धर.
भैरोबाचा चांदोबा.
खालून हात धर.
लाव, असा हात लाव.
सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा,
असा हात लाव ना, असा हात लाव.
तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी ती करी, देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोठ लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट येळकोट.
येळकोट. जय मल्हार.
दे रे तिच्या हातात थोडासा.
टाक दे भांडा याच्यात.
भंडारा टाक शिव त्याच्यात.
शिव टाक
भंडारा धर.
त्याला वाटलं मला खायला.
धर शिव तुझ्या हातात भंडारा.
असा धरायचा ना, असा उधळायचा. बाबा म्हणले की येळकोट येळकोट जय मल्हार.
जा खाली जा.
जा जा बाबा बरोबर.
येळकोट येळकोट जय मल्हार सुदानंदाचा
बाप्पा कर.
हा हात जोडले का?
देव बाप्पा कर, तिकडं पाया पड.
कुत्रा आहे की इथं?
ठेव त्याच्यावर ठेव त्याच्यात.
तिथं ठेव, कुत्रं खाऊन जाई नाही ना का? नाही, तिथं ठेव.
त्या तिकडं याच्यावर येता ना?
हा येतो. कुठे येते मग?
इथं येत असं.
इथं येईन का?
हा येईन मग. म्हणे येळकोट येळकोट जय मल्हार. इथंच कर ना बाई. हा करा, इथंच करा.
करा आता करा.
हा शिवदादाला करा.
करा करा. हिला करून द्या येळकोट येळकोट जय मल्हार. जा जा बाई. बाबा करत.
इकडं ना आता चंपाषष्ठीची आरती आणि पूजा झाली आहे आणि इकडं पप्पा तिकडं नैवेद्य ठेवण्यासाठी गेले.
शिव कसं करतो पाय शिव काय.
आता अजून आम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार.
हा
जय मल्हार.
आणि संपा आता, चला. माती नाही फेकायची.
चला.
चला चल शिवड्या, तिला घे.